मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी सोबत आस्था फाउंडेशन संचालित आस्था रोटी बँकेतर्फे यंदाची दिवाळी वंचित आणि गरजू बांधवांसोबत साजरी करण्यात आली समाजातील उपेक्षित घटकांना दिवाळीच्या आनंदात सहभागी करून घेण्याचा हा अभिनव उपक्रम राबवण्यात एक हजार निराधार महिलांना साडी वाटप अडीचशे अनाथ मुलांना नवीन कपडे वाटप पंचाहत्तर भिक्षुकांना कपडे वाटप करण्यात आले हा कार्यक्रम गोंगडे वस्ती येथील अथर्व गार्डन मध्ये घेण्यात आला या उपक्रमांतर्गत अनाथ मुलांना नवीन कपड्यांचे वाटप निराधार महिलांना साड्यांचे वितरण रस्त्यावर राहणाऱ्या भिक्षुकांना अभ्यंग स्नान आणि फराळ वाटप करण्यात आले याशिवाय अंध अपंग कुष्ठरोग वसाहतीतील महिला एच आय ग्रस्त महिला पूरग्रस्त नागरिकांनाही दिवाळीचा आनंद देण्यात आला संस्थेच्या स्वयंसेवकांनी विविध ठिकाणी जाऊन या समाज घटकांपर्यंत दिवाळीचा प्रकाश पोहोचवला दिवाळी हा आनंद आणि प्रेमाचा सण असून वंचितांसोबत साजरी केल्यानेच त्याचा खरा अर्थ पूर्ण होतो असे संस्थेचे विजयकुमार छंछुरे यांनी सांगितले प्रथमतः भिक्षुक लोकांना पाहुणे मंडळींच्या हस्ते अभ्यंग स्थान घालण्यात आले या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून भूमापन अधिकारी गजानन पोळ डे एस एन एल मुंबईचे वरिष्ठ अधिकारी अमित कांबळे लायन्स क्लब मेंबर स्वामीनाथ कलशेट्टी शिवलाल हरळेकर माळी फॅमिली फिजिशियन डॉक्टर अमित बाकळे समाजसेवक राजू हौशेट्टी हे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले ज्यांच्या सहयोगाने कार्यक्रम पार पडला त्या इनरविल स्टारलेटच्या अध्यक्षा सोनिया चंकेश्वर सेक्रेटरी लोणारी एक्झिक्युटिव्ह संध्या रच्छा आदींनी आदींची उपस्थिती लाभली माणसांच्या गरजा आनंद आहेत थोडक्यात रात्र थोडी सोंगेफार आणि अलीकडे वाढलेली महागाई सर्वसामान्यांनाही तोंडवरू करून न देणारी परिस्थिती तिथे गरीबांची दिवाळी साजरी होणार कशी वंचितांनाही दिवाळीचा आनंद मिळावा या हेतूने गेल्या अकरा वर्षांपासून आस्था रोटी बँक कार्यरत करत आहे यावेळी प्रमुख पाहुण्यांचे मनोगत झाले गजानन पोळे यांनी आपल्या मनोगतात आस्था रोटी बँकेचे काम खरेच गोरगरीब गरजू लोकांना मदत करायचे असते त्या निराधार महिलांच्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून मी भावनिक झालो असे संस्था सोलापुरामध्ये खूप आहेत ज्या गोरगरिबांना सणावाराची जाणीव होऊ देत नाहीत असे त्यांनी मनोगतात म्हटले त्यानंतर ता अनाथ मुलांना नवीन कपडे निराधार महिलांना कुष्ठरोग वसाहतीतील महिलांना एच आय व्ही ग्रस्त महिलांना वृद्धाश्रमातील वृद्धांना नवीन साडी फराळ वाटप करण्यात आले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आस्थाच्या वतीने परिश्रम घेण्यात आले यावेळी आस्थाचे ज्येष्ठ सभासद इंदुबाई छंचुरे आस्थाचे सर्वे सर्व विजय छंचुरे दिलीमा हिरेमठ कांचन हिरेमठ छाया गंगणे पुष्कर पुकाळे अविनाश माछरला रवी गोयल सुरत रघोजी प्रकाश डोंगरे अनिता तालिकोटी संगीता चंचुरे ज्योत्स् सोलापूरकर नीता कुर्डे सुरेखा पाटील विद्या सिंगम पतंजली योग समितीच्या स्वामी जराटे भाटिया मॅडम यांनी सहभाग घेतला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केले तर आभार प्रदर्शन विद्या सिंघम यांनी केले या उपक्रमात स्थानिक नागरिक स्वयंसेवक सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला